यानं काम पटकन ये, माधवाच्या हातात दे ना.
खाऊ द्या, खाऊ द्या, खाऊ द्या. खाता खाता नाही का ना, पण वारा करा.
या ठिकाणी संत निळोबाराय दिंडी सोहळ्याचा मुक्काम करकंब येथील सिद्धनाथ मंदिरामध्ये आहे आणि हे वयस्करग्रस्त एका वारकऱ्याचे गुडघे पाय का दुखतात ते चोळून देतात, सेवा करतात. तर मला सांगा, काय नाव तुमचं?
वसंत वसंत नाणेकर.
वसंत नाणेकर. बरं, हे किती वर्ष करता तुम्ही हे?
7 वर्ष.
7 वर्ष. आणि अजून तुम्ही जे सेवा करता, पत्रवळ्या उचलता, पिशवीमध्ये भरता, सगळी वारकऱ्यांची सेवा करता, जे इतर कोणाला जमत नाही, तर हे तुम्हाला का याच्यापासून काय मिळतं तुम्हाला एवढं?
हो. तिच्यापासून आम्हाला आनंद मिळतो आणि ऊर्जा प्राप्त होते.
आनंद आणि समाधान मिळतं.
ऊर्जा प्राप्त होते, समाधान.
बघा, ही संत निळोबारायाची चिंचोली मोराची दिंडी.
माऊली या इकडे.
हे आता दिंडीचे चालक, तुमचे गुडघे दुखतात, तर हे काय दररोज करतात का?
हो.
खऱ्या अर्थानं दिंडी सोहळा चालू झाल्यापासून 21/6 मध्ये ही दिंडी आपली चालू झाली.
हां हां हां.
मी चालत असताना 2 दिवस खऱ्या अर्थाने पायाने मला साथ दिली. त्यानंतर माझे गुडघे दुखायला लागले. पण आमचेच भाऊ आमच्या दिंडीतले, दिंडी नंबर 16 चिंचोली मोराची वसंत गोपीनाथ नाणेकर या भाविकानं ज्या ज्या मंडळींचे गुडघे दुखत असतील त्या त्या मंडळींचे गुडघे दाबण्याचा सराव केला आणि लोकांना आराम देण्याचा प्रयत्न केला आणि बऱ्याचशा लोकांना त्या आरामामधून दिंडी प्राप्त झाली.
7 वर्ष.
इकडून जा, तिकडून.
त्यामुळे दिंडीत चालता यायला लागलं.
हो.
हो, या ना माऊली इथे इथं.
बरोबर. या ठिकाणी सकाळचे 6:30 वाजले, आंघोळी वगैरे होऊन नाश्ता होऊन सगळे प्रस्थानासाठी दिंडी निघालेली आहे. आणि आता महिला वारकरी आहेत, यांचा पाय दुखतोय पंजाजवळ. तर माऊली, किती दिवस चोळता का रोज? आजच
रोज रोज रोज.
रोज असते.
रोज चोळतात?
म्हणजे ज्याला लय त्रास होत असेल त्याचा, आता थोडं थोडं होत असलं मग नाही करू.
हा झालं. बरं बरं बरं, ठीक आहे. तर हे ग्रस्त फक्त आनंद समाधान मिळतात, मग ऊर्जा प्राप्त होते, त्यांना बळ मिळतं.
आणि ऊर्जा प्राप्त होते.
उलट कामावून लोक थकतात. रात्रीचं किती वाजता तुम्हाला सगळे?
1 वाजता, एक रात्री 1 नेमाने.
1 वाजते. म्हणजे सगळे भांडी भांडी याच्यामध्ये तुम्ही ते ताटं ते पण भरता,
सकाळचे लवकर.
हा, पत्रावळी गोळा करणे, ताटे वाढ.
ग्लास पण, परत गोळा पण करता, सफाई करता. म्हणजे दिंडीचं नाव जाऊ नये म्हणून तुम्ही सगळी स्वच्छता तुम्ही करता.
हो.
बॅग घेऊन का डॉक्टरजी.
हां. तर असे हे नाणेकर, वयवर्ष 55 वर्ष वय झाले आणि हे दुसऱ्याची सेवा करतात.
55.
तर हे सारं बळ पांडुरंगाच्या ऊर्जेने मिळतं.
ऊर्जेने प्राप्त होतो.
लोकांची सेवा केल्यामुळं त्यांना ताकद मिळते, समाधान मिळतं, आनंद मिळतो. तर हा सेवेचा सेवाभावी व्यक्ती त्याच्या सेवेचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune.
नाही, शिव नाही एवढं हो.
गेले.
दोन्ही पाय दुखतात का?
दोन्ही दुखत पण हे जास्त दुखत आहे हो.
हे जास्त दुखतंय का? मग आता चालायचं कसं?
चालायचं जेवण.
वाज वाज आहेत.
दुसरी एक आपल्या काढायची मुलाखत.
मग काय दुखतं?
मान का पेले.
अरे बापरे. मग हे चोळून देतात आणि चोळून दिल्यावर बरं वाटतं.
हा, थोडं बरं वाटतं. मा वय 66 वर्ष.
बरं, बघा बघा, आता हे वयस्कर माणसांची सेवा करतात तर खरा पांडुरंग, मला वाटतं खरा देव इथंच आहे
आणि मला वारी निवड यांच्यामुळं घडते. मला फक्त यांच्यामुळंच वारी घडते.
असं ना?
हा,
बघा आता यांच्यामुळं तुमचं नाव काय पूर्ण?
जयसिंग आनंद धुमाळ.
जयसिंग आनंदा धुमाळ.
धुमाळ.
किती वर्षापासून तुम्ही दिंडीत आहे? सुरुवातीपासून असं.
मी आता जवळ 5-6 वर्ष झाली.
हे बाबा दिंडीतले, यांचं वय किती?
सांगा बरं. 87 वय.
87. बघा, 87 वर्षाचा म्हातारा माणूस दिंडीमध्ये चालतो, पण यांचं काय दुखतं म्हणला? पोट दुखतं. रात्री पोट धुया कोणी चोळलं?
मी
हो सर, मी
याने चोळून बरं झालं, आता बरं वाटतंय. बरं बरं, ठीक आहे. या ठिकाणी दिंडीमध्ये कुणाचं पोट दुखलं, ताप, सर्दी, खोकला काय आला तर हे दिंडीचे चालक, काय नाव आपलं?
मोहन सखाराम नाणेकर.
हा, आणि किती वर्षापासून गोळ्या वाटता?
7 वर्ष झाली.
बरं, या बरोबर गोळ्या तुम्हाला माहिती आहे का सर्दीच्याच आहे?
हो, सर्व व्यवस्थित आणलेले आहे.
हा,
हो, लिहून आणलेले आहे.
लिहून आणले ना? नाहीतर मग ठीक आहे. बाकी हे पदर खर्चाने आणता गोळ्या?
हो.
बरं बरं, ठीक आहे. ही जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे. पांडुरंग तुमचे गुडघे बरोबर करो, तुम्हाला ताकद देवो, हीच प्रार्थना. धन्यवाद. तर ही दिंडी निघण्याची लगबग चालू आहे. सकाळचे 6:30 वाजले आहेत आणि चिंचोली मोराची संत निळोबाराय दिंडीतील चिंचोली मोराची एक आदर्श दिंडी आहे. तिथं पाणी किंवा हे फिल्टर पाणी सगळी व्यवस्था दिंडीतर्फे केली जाते.